महाविकास आघाडीच्या ना बैठका होत आहेत ना नेते एकमेकांचं तोंड पाहतायत, पण उमेदवारांच्या याद्या आणि दाव्यांचे पतंग मात्र हवेत उंच उडताना दिसतायत. अशीच काहीशी महाविकास आघाडीतल्या तिन्ही घटक पक्षांची आजची राजकीय अवस्था म्हटली पाहिजे. congress, शरद पवारांची rashtrawadi आणि उद्धव ठाकरेंची shivsena या तिन्ही पक्षाच्या गेल्या काही दिवसांमध्ये एकत्र बैठका झालेल्या नाहीत. प्रत्येक पक्षाचे वरिष्ठ आणि मधल्या फळीतले नेते स्वतंत्रपणे आपापल्या कार्यक्रमांमध्ये व्यस्त आहेत. ते बऱ्याच दिवसांमध्ये एकमेकांना भेटायच्या साध्या बातम्या देखील माध्यमांमधून आलेल्या दिसत नाहीयेत. तरी देखील महाविकास आघाडीचे तितक्या जागांवर दावे सांगितलेत, इतक्या जागांवर त्यांनी एकमेकांचे दावे मान्य केले अशा बातम्या आणि त्याचे आकडे मराठी माध्यम हवेत उंच वरवर उडवतायत. या आकड्यांना आणि दाव्यांना ना कुठली अधिकृत मान्यता आहे ना कोणी त्यांना दुजोरा दिलाय. तरी देखील आकड्यांचं आणि दाव्यांचे उंच उडालेले पतंग खाली यायला तयार नाहीयेत. महाविकास आघाडीचा मुंबईमधील जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळपास ठरल्याचा दावा माध्यमांनी केलाय. विशेष म्हणजे कोणत्या मतदारसंघातून कोणता पक्ष आग्रही आहे याची यादी काही माध्यमांनी समोर आणली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचा किमान मुंबईमधील जागा वाटपाचा फॉर्म्युला ढोबळमानाने आकार घेताना दिसतोय. मुंबईतील एकूण छत्तीस जागांपैकी सर्वाधिक जागांवर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं आग्रह धरल्याचं समजतंय. त्या खालोखाल congress आणि सर्वात कमी जागांसाठी शरद पवारांची rashtrawadi शर्यतीत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. विशेष म्हणजे मुंबईतील वाटाघाटीमध्ये समाजवादी पक्षासाठीही महाविकास आघाडीकडून एक जागा सोडली जाईल अशी शक्यता आहे. मुंबईतील छत्तीस पैकी वीस जागा लढण्यासाठी ठाकरेंची shivsena आग्रही आहे. त्या खालोखाल अठरा जागांवर congress दावा सांगत असून शरद पवारांची rashtrawadi congress एकूण सात जागांवर आग्रही आहे. त्याचप्रमाणे समाजवादी पार्टीला शिवाजीनगर मानखुर्दची जागा सोडण्यात येणार असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. महाविकास आघाडीमध्ये मुंबईतील काही जागांवरून अद्यापही तिढा कायम असल्याचं समजतंय. या जागा संदर्भातील चर्चेसाठी गणेशोत्सवानंतर पुन्हा एकदा महाविकास आघाडीची बैठक होणार आहे. आपलं वर्चस्व असलेल्या जागांवर तिन्ही घटक पक्षांनी दावा सांगितलाय. मात्र त्यातही विशेष बाब म्हणजे भाजप प्रबळ असलेल्या काही जागांवर कुणीच लढणार नसेल तर ठाकरेंची shivsena तिथे लढण्यास उत्सुक असल्याचं त्यांनी इतर दोन घटक पक्षांना कळवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विधानसभेच्या कुर्ला, वारसोरला, जोगेश्वरी आणि घाटकोपर पश्चिम या चार जागांसाठी महाविकास आघाडीतील ठाकरेंची shivsena, congress आणि rashtrawadi congress, शरदचंद्र पवार पक्ष हे तिन्ही आग्रही असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्याचप्रमाणे अणुशक्ती नगरच्या जागेवरून rashtrawadi शरद पवारांचा पक्ष आणि ठाकरेंच्या पक्षात रस्सीखेच दिसून येते आहे.
ठाकरेंची shivsena ही भिवंडी, भायखळा, वरळी, माहीम, चेंबूर, भांडूप, पश्चिम विक्रोळी, मागाठाणे, जोगेश्वरी पूर्व, दिंडोशी, अंधेरी पूर्व, कुर्ला, कलिना, वांद्रे पूर्व, दहिसर, वडाळा, घाटकोपर पश्चिम, गोरेगाव, अणुशक्तीनगर, वारसोवा या ठिकाणून अग्रही आहे. तर धारावी, चांदिवली, मुंबादेवी, मलाड पश्चिम, सायन, कोळीवाडा, कुलाबा, कांदिवली पूर्व, अंधेरी पश्चिम, वारसोवा, वांद्रे पश्चिम, घाटकोपर पश्चिम, कुर्ला, भायखळा, जोगेश्वरी पूर्व, मलबार हिल, माहीम, बोरिवली, चारकोपर या ठिकाणावरून congress अग्रही आहे. अणुशक्तीनगर, घाटकोपर पूर्व, घाटकोपर पश्चिम, वारसोवा, कुर्ला, अंधेरी पश्चिम, दहिसर यामधून शरद पवारांची rashtrawadi अग्रही आहे. तर समाजवादी पक्षासाठी सोडली जाणारी जागा म्हणजे शिवाजीनगर मानखुर्द ही आहे. मराठी माध्यमांनी ही यादी दिली असली तरी प्रत्यक्षात कुठल्याही पक्षानं अधिकृतरित्या हे मान्य केलेलं नाहीये. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.